कोणा कोणाची तू?
तुझी आणि तू आजीची हे फोर पप्पाची.
असं तुला म्हटलं ना, वन मम्मीची, टू मम्मीची, थ्री मम्मीची, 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 मम्मीची.
नाही.
हम्म? फक्त मम्मीची तू मन. मी फक्त मम्मीची आहे मन.
आणि तुझी एक आजीची एक पप्पाची.
हा. नाही, यशस्वी फक्त मम्मीची आहे. बरं जाऊन दे, भैया कोणाचा आहे?
भैया माझा.
आणि हो, आणि दीदी?
किती मारी नाही.
का ग, दीदीने काय केलं माझ्या बाईला?
दिनोन मामाते.
कधी मारते तुला नोज?
नोट पाती.
नाही मारत.
I मार होत ते तर होती मारी.
कधी?
आता तू.
स्कूलला केस ओढले दीदीने तुझे?
हा.
का ग बाई, तू काय केलं होतं?
मी ते जास्त दुनारी.
ढकलू लागली तू तिला?
मी जास्त दुनारी दाच.
डान्स करू लागली?
अय्या मारी ते ते थोडे.
तिने तुझे केस ओढले? मग हे असं करते का ग दीदी? अशी दीदी असती? जाऊन दे, दीदी सोबत कट्टी. आता मी चॉकी आणणारे दीदीला द्यायचे का? कुकुले आणणारे दीदीला द्यायचे का?
नाही.
आईस्क्रीम आणणारे दीदीला द्यायची का?
आजी नाही.
मग काय द्यायचे दीदीला?
दीदी तुझी.
कुतुला द्यायचे? कुतकुला नको दीदीला. दीदीने माय तुला.
इधर मी दोन ते ते होते ते तुझी.
एकच द्यायचं, तू दोन आणते आणि एक दीदीला द्यायचा. बरं ठीक आहे.
मी तू तुझी आता.
आधी सांग, तू कोणाची आहे?
पप्पाची.
काय? तू कोणाची येशू? खरं खरं सांग येशू. येशू, तुला सर्वात जास्त लाड कोण करतं ग?
तू माहिती.
आ?
पप्पा माता आजी पाहत होती.
अच्छा, मी मारती, पप्पा मारत नाही ना, आजी प्यार करती. मी काय भूत आहे की काय तुला मारायला?
तुम्हाला चिपटा देता होता दादा माय मारू.
असं का? मी तुला चिमटा घेतला?
माया.
असं केलं मी तुला? कोणाची? पटकन सांग.
मी मम्मीची.
हा?
आजीची, मी मला पप्पाची.
नाही, तू फक्त मम्मीची, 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 मम्मीची.
तुझी.
आणि आजीची आणि पप्पाची.
नाही, वन मम्मीची, टू मम्मीची, थ्री मम्मीची.
पप्पाची.
नाही.
हे दोन्ही माहीत ना मया.
कोण माहीत तुला?
हिरोईन.
आजी मायत नाही माझ्या बाईला, आजी लाड करती.
ही दुसरी.
सांग तू कोणाची, पटकन सांग. कोणाची सांग पटकन.
आजी माहीत ना मया.
का?